नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज अ, आलेलो आहे, आपला सर्वांना माहिती आहे, उद्या एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे अखंड हिंदुस्थान, अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त आम्ही ज्योत नेण्यासाठी आलो तोरणा किल्ल्यावरती. आणि तोरणा किल्ल्यावरती आल्यानंतर मित्रांनो, ट्रॅकला म्हणजे चढताना एवढं अं, एक वेगळा अनुभव आला आयुष्यातला की आपण आत्ता सध्या म्हणजे वर्षातून कधीतरी एका दोन कुठेतरी फिरायला जातो गड किल्ले, परंतु आपल्याला एवढा त्रास होतोय. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेचे निष्ठावंत मावळे एवढ्या मोठ्या किल्ल्यावरती किंवा रोजची वर्दळ कशी असेल, राहणीमान किंवा एवढी मेहनत. आता आपण किल्ला चढायला लागलो तर दहा दहा ठिकाणी कमीत कमी स्टॉप घेतो, कारण आपल्याला दम लागतोय, धाप लागतोय, ऊन असतं. परंतु त्या काळात म्हणजे महाराजांच्या वेळेसच्या काळात कसे निष्ठावंत मावळे असतील की एवढं मोठे न- डोंगर वगैरे चढायचे. बघू शकता तुम्ही, आता मी तोरणा किल्ल्यावरती आहे आणि हे तोरणा किल्ल्याचं वेल्हा तालुक्या साईडचं लोकेशन बघा. समोरच्या बाजूला राजगड सुद्धा आहे. मित्रांनो, खूप खूप म्हणजे खूप मोठा किल्ला आहे मित्रांनो आणि भरपूर या ठिकाणी शिवभक्त या ठिकाणी आज उपस्थित आहेत. अं, म्हणजे आज ज्योत नेण्यासाठी सुद्धा आलेले आहेत आणि काही लोक एक लहान मुलांना घेऊन सुद्धा, म्हणजे की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कळला पाहिजे आपल्या पुढच्या पिढीला, त्या अनुषंगाने घेऊन आले. तर आपण बघू शकता टोटल मित्रांनो तोरणा किल्ल्यावरती एकतीस दरवाजे आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे दरवाजांना नाव आहेत. कोकण दरवाजा असेल किंवा बरेचसे दरवाजे आहेत. आता आपल्याला सुद्धा एवढी माहिती नाही, परंतु खालून येताना आम्ही एक बाबा आहे तिथं, बाबांना विचारलेलं.
पण तिथे कोण गेलं?
भरपूर लोक या ठिकाणी लांबून आलेत, मुंबईवरून आलेत किंवा आपण बघू शकता या साईडला सुद्धा भरपूर पडले. काय काम चालू आहे मित्रांनो. अं, वरच्या बाजूला पण जाणार आहे आता. इकडे पाहू शकता डॅम आहे. म्हणालेत. जय श्रीराम.
माझा मोबाईल घेतील हिसकून आता. मित्रांनो, ट्रॅकिंग एवढं आजचा अनुभव माझा आयुष्यातला सर्वात म्हणजे भरपूर किल्ले गड किल्ले गेलो आणि म्हणजे बऱ्याच ठिकाणी गेलो, परंतु तोरणा किल्ल्यावरती तोरणागडावरती एक वेगळंच काय म्हणतो आपण वातावरण किंवा आज जी इथं आल्यानंतर ऊर्जा मिळते ना मित्रांनो शरीराला, ती ऊर्जा तुम्ही कुठेच घेऊ शकत नाही. दादा कुठून आला? जय शिवराय.
जय शिवराय.
कुठून आलाय?
ठाणे कळवा.
ठाणे कळवा. बराच ग्रुप मोठा दिसतोय तुमचा.
हो हो, ग्रुप खूप मोठा आहे.
लेडीज आहेत, लहान मुलं वगैरे आलेत.
हा, सगळ्या सगळ्यांना घेऊन आलो आम्ही.
काय याच्या इथं येण्यामागचं कारण काय सांगाल?
दरवर्षी शिवजयंतीला एक गड किल्ला बघायचा शिवरायांचं.
म्हणजे तुमची सोसायटी आहे पूर्ण का?
हो, चाळीस सिस्टम आहे इथे, सोसायटी सगळे सगळे एकत्रच आहेत.
चाळीतले आहेत का मित्रांनो? हे सगळे चाळीत बरे. कुठले कुठले तालुका जिल्हे कुठले कुठले?
सगळे सातारकर आहेत.
ओनली सातारा. आम्ही पण सातारचे आहे.
हो, सगळे सातार. आम्ही वाईचे आहेत.
मित्रांनो बघा योगायोग, कारण मी मगाशी विचारणार होतो, कारण साताऱ्याची भाषा आपल्याला लगेच ओळखते, परंतु काय झालं आता ओळखी नव्हते तुमचं.
आमच्याकडे साताऱ्यातले सगळे ब- बरेच सातारचे सगळे सगळे आम्ही पण. कुठले तुम्ही?
माझं वडूज, खटाव तालुका,
वडूज आहे का? मी गुळुंच आहे, वाई.
वाई,
हे ब- शिरगाव, वाई तालुके सगळे.
शिरगाव, वाई तालुक्यातले सगळे.
वाई आमच्याकडे सगळे वाई, नव्वद टक्के वाई साताऱ्यातलेच आपले.
अच्छा, काय म्हणजे तुम्ही आता प्रत्येक वर्षी जसं बोलला गड किल्ले असतात, प्रत्येक वर्षी एक गड किल्ला घेता, म्हणजे काय त्याच्या मागे काय तुमच्या किंवा तुमच्या फॅमिलीला किंवा तुमच्यासोबत लहान मुलं आले, काय त्यांना शिकवण काय भेटते ह्याच्या मागून?
बघा, शिवरायांनी खूप त्यांच्या त्यागाने सगळे स्वराज्य मिळवून दिलंय. हे आपल्याला सम समजलं पाहिजे काय आहे ते.
आणि आपल्याला बघायला भेटतंय मोठं नशीब आपलं.
जोपर्यंत जोपर्यंत तुम्ही त्या गडावर जाणार ना तोपर्यंत त्यांचं कळणार ना तुम्हाला त्यांनी काय त्याग केला होता.
काय केलं, बरोबर आहे.
घरी बसून सगळेच बोलतात, हो यांनी त्याग केला, त्यांनी त्याग केला.
हो बरोबर आहे. मित्रांनो मी तुम्हाला स्टार्टला बोललो, अक्षरशः एक वेगळी ऊर्जा असते इथं आल्यावर, कळते काय काटा येतो अंगावरती.
जोपर्यंत गड आता इथे हात लावल्यानंतर कळतंय ना महाराज होते आमचे. नाही,
आणि आम्ही सकाळी वरती येत होतो, म्हणजे आयुष्यात गडकिल्ले गेलो आम्ही पण, पण आजचा वेगळा अनुभव होता माझा.
खूप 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 वेगळा.
तुमचा अनुभव कसा होता आजचा तोरणागडाचा?
आम्ही तर खतर आम्ही तर त्या साईडून उतरलोय, चढलोय वरतून,
थरारक असा इकडच्या उलट्या बाजूने आम्ही आलो
बर,
जिथून उलट्या बाजूने चढलोय, जिथे रस्ता नाही काय नाही, फक्त पायवाट आहे, चढायचं आणि हे करायचं तिथूनच.
यावेळी.
आजचं वातावरण कसं आहे एकंदरीत मग कसं वाटतं इथं वरती आल्यावर काय वाटलं, फिलिंग काय
एक नंबर मस्त आहे शिवजयंती. वर त्या एकदम मस्त आहे.
असं साक्षात साक्षात महाराजांना आपण इथं महाराज आहेत असं जाणवतं का आल्यानंतर?
म्हणजे गडांचा खरंच ऑब्विसली यार, इथे हात लावला की समज महाराज
मित्रांनो भिंती बघा, ह्या बघू शकता की ह्याच्यावरती हात ठेवला ना, स्पर्श केल्यावर जाणवत आपल्याला की महाराज इथे होते, छत्रपती शिवाजी महाराज.
स्पर्श केला की त्यांना जाणवलंच पाहिजे आमचे महाराज इथे राहतात ते. सगळ्यात सगळ्यात भारी फिलिंग जेव्हा तुम्ही रायगडवर जाल ना,
हा नक्की नक्कीच मित्रांनो, रायगडावर गेल्यानंतर तो विचारच नाही, स्वर्गात गेल्यासारखं असतं.
स्वर्गात गेल्यासारखं असतं. आणि ते कसं आहे, तिकडे गेल्यानंतर तुम्ही प्रत्येक भिंतीला बघितलं की माझे महाराज इकडे होते.
आणि खरंच आपलं नशीब आहे, महाराष्ट्राचं थोर नशीब की आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांसारखं दैवत लाभलं.
महाराष्ट्र नाही हो, देशाचं थोर नशीब आहे, देशाचं थोर नशीब आहे की ते ते आहेत म्हणून सगळे हिंदू आहेत.
आणि आज नक्कीच आणि महाराजांच्या मुळे आज आपण इथं आहे, नाहीतर त्यावेळेचा काळ महाराज नसते किंवा महाराजांचा इतिहास नसता तर आज आपल्याला हे गड किल्ले बघायला भेटले नसते किंवा आपण नसतो.
नक्कीच नक्कीच. आम्ही गड किल्ले बघायला नसतं, आपण सुद्धा नुसतं आपले आडनाव आज वेगळे असते.
आडनाव वेगळे असते. बरोबर मित्रांनो, खरं बोलले दादा एकदम. दादा धन्यवाद. थोडं तुमच्या अजून धन्यवाद.
Thank you very मच. मी ओढच होतो दोन वर्ष.
अच्छा,
पवार सरांची जी अकॅडमी होती ना द्रोणाचार्य, तिथे होतो मी आर्मी भरतीसाठी.
हो द्रोणाचार्य, बर बर बर.
आर्मीत गेलो ना, नोकरीचा प्रॉब्लेम होता, तिकडे दोन वर्ष काढली मी.
हा, माझं पण सेम आहे.
होय का?
नऊ वेळा मेडिकल मध्ये निघलो नोकरीला.
तुमचं तुमचं ते शिवाजी गोडसे आहेत ना, ते मित्र बनतात आमचे, तिकडे असतात ते, तिकडे
हो हो, मग काय अडचण नाही. कधी आला तरी या. खटाव वडू चालू अलीकडे सातेवाडी गाव आहे, सातेवाडी गाव आहे बघा, ते माझं गाव.
वडूजला होतच ते, तिथेच दोन वर्ष राहतात सातेवाडीला.
चला भेटू परत.
चला चला भेटू.
Okay, thank you. Jai Shivray.
जय शिवराय, जय shambhuraje.
चला, जय शिव जय हनुमान, जय श्रीराम,
जय शिवराय.
जय शिवराय. काय कसा अनुभव कसा आजचा,
एकदम सरस, एकदम मस्त भाऊ,
कसं वाटतंय आज? एवढं गड किल्ला चढला, काय पाय वगैरे दुखतायत का?
एकदम आनंदी आनंद. हा, नाही नाही, पाय वगैरे नाही, तर थोडा झाला स्टार्टिंगला, आता काय नाही.
काय ना त्रास नाही ना काय? कसं वाटतंय मग किल्ल्यावरती आलं, छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण येते का?
एकदम आनंद बाबा. हा ना, महाराजांचीच पण लेकरं आहे ना आपण.
नक्कीच.
हा, मग आता तुला तुला सांगतो एक मिनिट, तुला सगळी माहिती द्यायला माणूस येतो.
आता वय किती आहे तुमचं?
हो इकडे या.
हा चालेल, द्या ना.
तसंच थांब. नाही नाही, इथे इथेच येऊया ना, या इथे.
बरं या या,
ते बरोबर, कारण हे आहे ना सगळे किल्ले बघून आले आहेत आणि पायी चालून आले. माझे हे घ्या माईक ठेवून लावा.
द्या ना त्यांच्याकडे माईक द्या.
बोल.
काका जय शिवराय.
हा, जय शिव जय
जय शिवराय.
जय शिवराय.
शिवराजे.
काय सांग, वय किती आहे तुमचं मला पहिल्यांदा सांग.
शहात्तर वर्ष.
शहात्तर.
शहात्तर वर्ष.
आणि तुमचं नाव सांगा आणि ऍड्रेस, पत्ता.
माझं नाव अंकुश मयेकर.
बर, कुठं राहणार?
राहायला ठाण्याला, कळव्याला, गाव रत्नागिरी.
कळवा. नक्कीच. रत्नागिरी. कोकण म्हणजे सातारा कोकण सगळा मेळा आहे आज.
हो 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 हो.
अं, काय सांगाल काका, आता तुमचे मित्र म्हणले की ह्यांना विचारा, तुम्हाला काय अनुभव आहेत
हा, जे पाहिजे ते.
मी हे मी चा पस्तीस चाळीस वर्षापूर्वी आलो होतो मी.
किंवा काय माहिती द्याल? बर
आमच्या कंपनीच्या इकडून आलो होतो इकडे.
बर
आम्ही बा बारा पंधरा लोक होतो.
बर
आता हे आमचे कळव्यातले लोक आहेत सगळे.
बर. काय अनुभव अनुभव काय येतात काका गड किल्ल्यावरती आल्यानंतर काय वाटतं, अनुभव काय असतात तुमचे?
जाम हुरूप येतो आपल्याला माहिती आहे. सगळे मावळ्यांची, सगळ्यांची, शि- शिवरायांची, जिजामाते, शहाजीराजांची सगळ्यांची आठवण येते मस्तपैकी एकदम.
आठवण.
म्हणजे तो काळ आणि आत्ताचा काळ किती फरक आहे?
हा मग बरोबर
हा हा आणि आणि अजून आप- हा किल्ला चांगला ठेवलाय पण हा.
हा ठेवलाय, चांगला ठेवला. आणि आता महत्वाचं एक आनंदाची गोष्ट काय वाटली काका, मी फिरत आलो की अजून खालनं वरती काम चालू आहे, म्हणजे
हा हा
काम चालू आहे.
कुठं डागडुजी आहे किंवा संवर्धन पुन्हा एकदा करायचं चाललंय,
बरोबर.
होय होय,
तो एक मोठा आनंद. कारण हे आपला गड किल्ले पिढ्यानपिढ्या असेच राहिले पाहिजेत,
हा, राय राहिला पाहिजे, बरोबर.
राहिले बरोबर.
कारण सूर्य आहे तोपर्यंत.
जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत आपलं.
आणि जसं आपल्याला माहित असेल, हिरोजी इंदुलकरांनी रायगड बांधला, त्यावेळेस सुद्धा सांगितलं गेलं की जोपर्यंत चंद्र सूर्य असणार तोपर्यंत या पृथ्वीवरती, या धर्तीवरती छत्रपती शिवाजी महाराज हे नाव अजरामर राहणार, ते नाव
हम्म. किल्ले आहेत. येस. कायम कायम राहणार.
हे हे पण बरोबर.
कोणीच मिटवू शकणार नाही.
हे पण रायगडला गेले होते.
बर,
मी आठ वेळा गेलो रायगडला.
क्या बात आहे.
हा, न- राजगडला चार वेळा गेलो मी आणि सिंहगडला चार वेळा, नाही, रायगड राजगडला दोन वेळा गेलोय, सिंहगडला चार वेळा गेलोय.
बर, नक्कीच. मित्रांनो, या साईडला आता सिंहगड असं इथं दिसणार ना उन्हामुळे थोडं कॅमेऱ्यातून फोकस, आणि राजगड तुम्हाला मी मगाशी दाखवलंय.
राजगड या या समोर आहे ते.
हा, समोरच्या बाजूलाच आहे. अं, बरेच टीम आहे यांची. किती लोक आहेत
हे बघा
आम-
आता तुमचे?
टगमग
आमचं आम्ही जवळजवळ सत्तर लोक आहेत, सत्तर.
सत्तर पंच्याहत्तर लोक.
सत्तर लोकांना महिला पण आल्यात मित्रांनो, लहान मुले आहेत.
हा हो. हे माल लहान मुलं पण आहेत.
आता का मामा काकांचं वय शहात्तर वर्ष आहे, म्हणजे आपल्या
यांचं यांचं यांचं
माझा एकाहत्तर वर्ष आहे.
एकाहत्तर शहात्तर, आपण आता साठ पर्यंत जाऊ का नाही गॅरंटी नाही.
नाही नाही, आरामात.
नाही नाही, आराम आराम. तुम्ही तब्येत मस्त आहे तुमची.
अं, कारण ना नाही तो नाही, तो भाग नाही, देशी आणि हायब्रिड मध्ये फरक असतो.
हा, तुम्ही शेवटी गडावर येऊन विचारता की नाही, मग गडावर फिरता म्हणजे तुमची तब्येत चांगली आहे एकदम ना.
नक्की नक्की नक्कीच.
हा, तुमचं नाव काय आहे?
तर माझं नाव गणेश तांबे, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
अच्छा अच्छा.
म्हणजे साहेबांच्या इथले, शिंदे साहेबांच्या या एरियात.
अं, हो, शिंदे साहेबांच्या इथले, बरोबर. तर मित्रांनो, अजून थोडे आहेत, आपण जाणून घेऊ. धन्यवाद. जय शिवराय काका.
जय जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय.
जय shambhuraje.
इकडे घ्या, ताईकडनं घ्या आमच्या.
चला
त्या ताई नवीन आल्या.
मित्रांनो, इथे आता नवीन आले सगळे, फर्स्ट टाइम काढले ते आता. वातावरण आनंदाचं आहे, लहान मुलांना कंटाळा नाही, काय नाही. एवढा मोठा गड किल्ले चढून आलेत पण कंटाळा नाही कुणाला, सगळे फ्रेश वाटतात एकदम. जय शिवराय. कसं वाटतंय आता गड किल्ला चढून आलाय, लेडीज वगैरे पण आहेत, वातावरण कसं आहे आजचं तुमच्या सर्व कळवा टीम म्हणजे कळव्यातून आलाय तुम्ही, कसं टीम वातावरण कसं आहे इथलं?
अं, एकदम मस्त आहे वातावरण. चढताना थोडासा असं खूप दूर असल्यागत वाटतं, पण वर आल्यावर एकदम अं, टवटवीतपणा येतो एकदम.
फ्रेश झालं का एकदम? फ्रेश वाटतंय आता?
एकदम.
असं वाटतंय का की तुम्ही अं, किल्ल्यावरती चढून आलाय, पाय दुखतायत असं काय?
नाही, ते तर काहीच वाटलंच नाही. खाली पाहिल्यानंतर वाटलंच नाही की एवढा आम्ही चढून आलोय.
काय इथं आल्यानंतर अनुभव अनुभव काय येतात वरती आल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलच?
हा, ते बरोबर सांगणार आमचे मेन बॉस.
बोला ना.
जय शिवराय.
जय शिवराय. माईक बे माईक घ्या ना.
जय शिवराय, जय shambhuraje.
जय शिवराय, जय shambhuraje. काय सांगाल, काय म्हणजे?
काय किल्ला ब- अप्रतिम किल्ला असा आहे आणि किल्ला चढताना सुरुवातीला वाटलं थोडंसं की अं, कठीण आहे आणि आमच्याबरोबर वयोवृद्ध माणसं पण आहेत, महिला पण आहेत, वाटलं तर थोडा त्रास होईल, पण अं, नाही, सर्व म्हणतात ना, ज्यावेळेस आपण किल्ला चढायला लागतो त्यावेळेस एक अंगामध्ये एक अं, नवीन एक रक्त सळसळतं, तसं वयोवृद्ध आहेत, महिला आहेत, एकदम जोशानं त्याच जो आम्ही निघताना जो आमच्याकडे जोश होता तोच जोश आमचा आत्ता पण आमचा तोच जोश आहे.
बरोबर, हा, रक्त सदा नक्कीच
सुरुवातीला आल्यानंतर वाटलं थोडंसं त्रास होईल, पण काही तकलीफ नाही आणि सगळे आनंदात आहेत आणि एकदम फिटनेस मध्ये पण एकदम ओके सगळे. सगळ्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला बघाल तुम्ही एकदम
नक्कीच. हो, बघितलं मी आल्याला, म्हणजे उशीर बघतोय तुमचा ग्रुप सर्व.
हास्य हे सगळ्यांचं एकदम खुशीत आहेत सगळे.
मी पण विशेष केलं कारण आमचा आम्ही आता आमच्यातले ग्रुप मधलेच आता तरुण आहेत मुलं, जवळजवळ पाच सहा वेळा स्टॉप घेतलेले त्यांनी, कारण तेवढं ट्रॅकिंगला सुद्धा जरा त्रास होत होता हाईट असल्यामुळे.
बरोबर.
परंतु मी ते आश्चर्य केलं की लहान मुलं किंवा महिला वगैरे असतील, एवढं फ्रेश वातावरण आणि तुम्ही फिरून वगैरे बघताय, त्याकरता मी थोडे
हे आम्ही आमच्या महिला मध्ये गेल्या वर्षी आम्ही एक आठ आठ दहा महिला होत्या, पण यंदा त्यांचं बघून यंदा एक छोटी आपली टेम्पो ट्रॅव्हलर निघाली, पण पुढच्या वेळी आम्हाला दोन ट्रॅव्हल्स करायला लागतील एवढा जोश आता पण महिलांच्यात मध्ये आहे.
बर नक्कीच.
आणि जरूर जरूर इथं
आणि हे केलं पाहिजे, सर्वांनी केलं पाहिजे. माझ्या मते तुमच्या घरातील लहान मुलं असतील, महिला असतील, जे कोण तुमचे नातेवाईक कोण असतील, सर्वांना वर्षातून एकदा तरी तुम्ही गड किल्ले.
आमचं आम्ही ठाण्या कळव्यातून शिवशक्ती मित्रमंडळ कळवा, आमचं न्यू शिवाजीनगर कळवा ईस्ट, आमच्यात आम्ही दरवर्षी असं नाही की एकच किल्ला, दरवर्षी आम्ही वेगवेगळे किल्ले फिरतो, त्याच्यामुळे जो आनंद भेटतो तो अनुभव हा सांगण्यासारखा नाहीच आहे.
अच्छा अच्छा, नक्की नक्की, आनंद आणि अनुभव नक्कीच.
आता आमचे बीएसटी मध्ये इतके दिवस इतके वर्ष बीएसटीत केले, कधी कामामुळे येता आले नाही काकांना, पण यंदा रिटायर झाले ते, पण त्यांनी आले.
आता रिटायर
सुरुवातीला जरा त्यांना त्रास झाला, पण चेहऱ्यावर त्यांच्या बघून वाटत नाही त्यांना आता त्रास झाला असं वाटतंय म्हणून.
नक्की फ्रेश, एकदम फ्रेश वाटतात सगळेच फ्रेश.
एकदम फ्रेश, एकदम फ्रेश. आणि खास म्हणजे हे आमचे काका,
हो, त्यांचे घेतले ना बाईट मी.
पहिली मुग-
यांचं एक
ते रायगडचा टकमक टोक आहे का ते?
मुलाखत त्यांची घे.
कुठलं?
ते बघा समोर टकमक टोक आणि जे लिंगाण आहे का तो सुळका आहे तो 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 टकमक टोक आहे ते.
हा, नाही एवढं एवढ्या जवळ नाही येणार तू.
हा
हा मित्रांनो बघू शकता, आता झूमिंग केलंय मी, हंड्रेड एक्स ला आहे झूमिंग.
हा मी तीस पस्तीस वर्षापूर्वी आम्ही इकडून गेलो म्हणजे टकमक अं, लिंगाण्याच्या इकडून टकमक आम्ही गेलो आम्ही रायगडला.
अनुभव मोठे असतात मित्रांनो, वयस्कर लोकांच्याकडून अनुभव घेणं फार गरजेचं असतं, कारण
काकांचा आमच्यासाठी आदर्श आहे, काका आमच्यासाठी आदर्श आहे ते न न थकता न, आणि त्यांचा चेहरा बघा अजून पण कसा एकदम टवटवीत एकदम.
नक्कीच काकांनी अनुभव सांगितले आम्हाला मगाशी, छान वाटलं. म्हणून काकांना बोलत तुम्ही शहात्तर आहे, आम्ही अजून तुमच्या निम्म्यानं नाही, परंतु आम्ही साठ पर्यंत जाणार का नाही गॅरंटी नाही.
आणि खास खास म्हणायचं सांगितलं म्हणलं तर आमच्या ह्या सगळ्या नियोजनाचं नियोजन करते बाबू. इकडे या दोन मिनिटं बाबू, इकडे
हा बाबू इकडे खरं खरं नियोजन.
बरंच शिवतर आहे आमचं हे सगळं नियोजन करणारा मेन कार्यकर्ता आमचा.
मला मला वर घेऊन आला हा माणूस.
हे घ्या माईकवर बोला, हे घ्या आता.
काय शेलार मामा,
हा इकडे
सगळ्यांना सांभाळून लागणार आहे.
शेलार मामानं काय उचलून आणलं नाही कोणाला?
नाही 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 हा.
या सावंत महाराजांना सगळ्यांनी उचलून आणलंय. केळीचं शिकरण करून टाकलं त्यांनी बिस्किटासहित. हा हा इकडे बघा, हे आमचा यावर्षी महिलांचा सहभाग भरपूर आहे. इकडे वीस बायका आल्यात आमच्या बरोबर आज. कटाळल्या का?
मित्रांनो आनंद वेगळा असतो. आणि इथपर्यंत यायला सुद्धा मी सांगतो म्हणजे वाघाचं काळीज पाहिजे, कारण तुम्ही आज आला ना माझ्यातर्फे खरंच मी तुम्हाला नमन करतो.
नाही, ही चिकू बोल चिकू.
तुम्ही आज इथं वरतीपर्यंत आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये तुम्ही आल्यानंतर इथं एक आनंद तुम्हाला जो झालाय तो खरंच मला आनंद वाटतो की आज तुम्ही इथपर्यंत येऊन हे करू शकला. कारण हे करायला सुद्धा कोणाचंही काम नाही. घरी बसून कोणी बोलतो हे आहे ते आहे असं आहे तसं आहे, आम्ही जाऊ की इथं आल्यावर कळतं काय आहे. त्यातनं तुम्ही आला, एवढा आनंदी वातावरण, तुमचा एवढा मोठा ग्रुप आहे.
आणि आम्ही एवढे जी रणरागिणी रणरागिणी आले का लक्षात, हे फर्स्ट टाइम त्यांना घेऊन आलेलो आहे आणि तेवढे अं, इथे येऊन एवढे आनंदी झालेत, हे पहिली वेळ आम्ही बघतोय.
हो हो नक्की नक्की. मी तेच मित्रांनो, चला आपण आता आपल्याला अजून बरेच पुढे जायचं आहे, तर भेटू आणि धन्यवाद तुम्हालाही, तुमच्या सर्व ग्रुपचे अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद. ओके.
असंच तुमच्याही तुम्ही तुमच्या मुलांना, तुमच्या आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना असंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे अनुभव असतील किंवा महाराजांचा इतिहास तो पिढ्यानपिढ्या हा चालला पाहिजे, टिकला पाहिजे.
हा बरोबर
या अनुषंगानं असंच कायम तुम्ही सर्वांना महाराजांच्या बद्दल माहिती देत राहा आणि असंच आनंदी राहा.
बरोबर बरोबर बरोबर.
सदिच्छा व्यक्त करतो आणि रजा घेतो.
एक एक घोषणा देऊ द्या का? एक घोषणा दे घोषणा.
हा द्या ना, द्या ना.
उभं राहा. एक राहील चालेल ना?
चालेल चालेल, काय अडचण.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजेश्वपती अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज निराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती sambhaji maharaj की जय भवानी.
जय जय
जय शिवाजी,
जय शिवाजी,
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय,
जय जिजाऊ, जय शिवराय. अरे रक्त रक्तात भिनलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय, महादेव,
जय शिवराय. हर हर जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, हर हर
जय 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 शिवाजी, महादेव, जय शिवराय.
धन्यवाद.
आज आपण शिवशक्ती मित्रमंडळ कळवा येथून आज आपण किल्ले तोरणा गडावरती आज आपण आपण शिवजयंती निमित्त आलेलो आहोत. तरी आज आपल्याला अचानक आपले सातारा सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील दादा गणेश तांबे दादा भेटले.
गणेश तांबे.
त्यांनी सर्वांची डॉक्युमेंटरी केली आणि त्यांच्याबरोबर थोडंसं आम्ही थोडा टाइम घालवला, अत्यंत छान वाटलं. पण त्यांनी वेळात वेळ काढून आम्हाला त्यांनी पण त्यांचा वेळ दिला आणि आम्हाला किल्ल्याविषयी पण थोडीशी माहिती दिल्याबद्दल आमच्या मंडळाकडनं एक त्यांना आता छोटी अचानक काय व्यवस्था नसल्यामुळं एक आपला भगवा एक शाल देऊन त्यांचा एक छोटा सत्कार करतोय. आपल्या मंडळाचे अध्यक्ष स्वप्नील खामकरांना विनंती करतो की त्यांना एक भगवी शाल देऊन त्यांचा स्वीकार करायचा, त्यांना सत्कार करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
धन्यवाद. जय शिवराय. आभार.